आहेत, त्यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. त्या सन्माननीय ब्रह्मानंद माने आपल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत, त्यांचाही या ठिकाणी बुके देऊन सत्कार होत आहे. त्यानंतर आंधळीगावचे सन्माननीय पोलीस उपस्थित आहेत, त्यांचाही या ठिकाणी बुके देऊन सत्कार होत आहे. त्यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित आहे, सत्कार होत आहे. दुधोंडी शाळेचे सन्माननीय उपस्थित आहे, सत्कार होत आहे. सर. सन्माननीय शरद जाधव या ठिकाणी आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. गावाच्या विकास कामामध्ये नेहमी अग्रण्य असणारे बजरंग तात्या आपल्या, त्यांचाही या ठिकाणी बुके देऊन सत्कार ठिकाणी सत्कार होत आहे. गोरड सर.